येणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने पहिली यादी आपली जाहीर केलेली आहे आणि त्या यादीमध्ये भंडारा जिल्ह्यातील साकोली विधानसभेचं नाव आणि त्या मतदारसंघातून वंचिततर्फे डॉक्टर नाणे निवडणूक लढणार आहेत. तर आपल्यासोबत डॉक्टर नाणे, त्यांना विचारूया काय नेमकं वंचितने आपल्याला आश्वासन दिलं आणि कशा पद्धतीने आपण निवडणुकीला समोर झालं नाही.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी मला वंचिततर्फे उमेदवारी दिली आहे आणि बाळासाहेबांचं विजन आहे की बहुजन समाजाला न्याय मिळाला पाहिजे. बहुजन समाजाच्या भयंकर समस्या आहेत. तुम्ही प्रामुख्याने म्हणाल तर ओबीसी लोकांचं जातीगणना जी व्हायला पाहिजे, पण ती 70 ते 75 वर्षापासून काँग्रेस पक्ष आणि बीजेपी पक्ष कसं टोलवत आहे हे आपल्याला दिसत आहे. तसेच आता नवीन न्यायालयीन मुद्दा ST आणि शेड्यूल कास्टचं वर्गीकरण करावं, त्यामुळे त्याच्यावर आरक्षणामध्ये पण बद्दल पर ह्या दोन पक्षाच्या काही ठोस भूमिका दिसत नाही आहे. तसेच सरकारी जे स्कूल दिवसेंदिवस वाढायला पाहिजे तर ते दिवसेंदिवस कमी होत आहे, हे पण हे दोन्ही पक्षांना दिसत नाही आहे. तर हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही यावेळेस रणांगणामध्ये उतरणार आहोत आणि यावेळेस आम्ही आमचं हे सगळं विकास कामावर भर राहील.
नाना पटोले काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष आणि भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांना पाहिला जातो, त्यांच्या विरोधात तुमची लढाई आहे. कशा पद्धतीने तुम्ही तयारीला लागलेला आहात आणि काय नेमकं विजन राहणार आहे?
लोकांना नेमकं विकास पाहिजे. जर समजा विकास होत नसेल तर असा मुख्यमंत्री कोणत्या कामाचा असं लोकांना वाटते आहे. तर त्यामुळे लोक विकास बघूनच मतदान करतील असं मला यावेळेस वाटतंय.
आपल्याला वाटतं नाना पटोले यांच्या मतदारसंघामध्ये विकास झालेला नाही?
हो, नक्कीच माझं मत आहे आणि तुम्ही त्या क्षेत्रातील सर्वे पण करू शकता, त्या क्षेत्रामध्ये विकास झालेला नाही.
नक्कीच नाना पटोले यांच्या मतदारसंघामध्ये विकास झालेला नाही, त्यामुळे नागरिकांची खंत आहे आणि यावेळेला वंचितला साकोलीतून नागरिक मतदान करतील असंही डॉक्टर नाणे यांचं म्हणणं आहे. प्रवीण तांडेकर, Zee 24 taas, Bhandara.
Zee 24 taas.